नमस्कार, सीमास किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तांदूळाची पिठी न वापरताच तांदूळाचे मोदक तयार करणार आहे. तर असा हा मस्त मऊसूत असा मोदक आणि त्यावर साजूक तुपाची सोडलेली धार, आहा मस्तच. तर हे मोदक बघा किती छान झालेले आहेत. ह्याची पारी अगदी मस्त पातळ झालेली आहे, आतमध्ये भरपूर असं सारण भरलेलं आहे, मस्त. हे मोदक बनवायला अगदीच सोपे आहेत, म्हणजे ह्यात उकड चुकण्याची तर अजिबातच भीती नाही. तुम्ही पहिल्यांदाच जरी मोदक करत असाल तरी छान मस्त सुबक असा मोदक तयार होईल. यासाठी मी एक वाटी इंद्रायणी तांदूळ घेतलेला आहे. सुवासिक मोदक बनवायचे असतील तर यासाठी तुम्ही कोणताही एखादा सुवासिक तांदूळ वापरू शकता. इंद्रायणी, आंबेमोहोर वापरू शकता किंवा दुसरा कुठलाही तांदूळ वापरला तरी चालेल. फक्त त्याचा भात मऊ होत असेल असा तांदूळ यासाठी वापरायचा आहे. ज्या तांदूळाचा भात अगदी फडफडीत होत असेल असा तांदूळ यासाठी वापरायचा नाही. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळेस पाणी बदलून तांदूळ धुवून घेऊया, म्हणजे यावर जर काही पावडर वगैरे लागलेली असेल तर ती निघून जाईल. तांदूळ धुतल्यानंतर ह्यात भरपूर पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे भिजायला ठेवायचे आहेत. कमीत कमी चार तास तरी तांदूळ भिजायला हवे. सकाळी करायचे असतील तर हे तुम्ही रात्रीसुद्धा भिजवून घेऊ शकता. यावर झाकण ठेवून हे चार तास भिजू देऊया. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. यात अर्धा चमचा साजूक तूप टाकून घेतलं आहे. एक चमचा खसखस घालून घेऊया आणि ही थोडी परतून घ्यायची आहे. खसखस घातल्यामुळे आपल्या सारणाला मस्त खमंग अशी चव येते. ही अगदीच ऑप्शनल आहे, नाही घातली तरीसुद्धा चालेल. खसखस आता छान फुललेली आहे. यात खोवलेलं ओलं नारळ घालून घेऊया. इकडे मी खोवलेलं नारळ अशा प्रकारे थोडं प्रेस करून वाटीने मोजून घेतलेलं आहे. दोन वाट्या खोवलेलं नारळ घेतलं आहे. एक वाटी गूळ घालून घेऊया. जेवढा नारळाचा किस असेल त्याच्या अर्धा गूळ घ्यायचा आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडाफार कमी जास्त करू शकता. गूळ आणि खोबरं चांगलं एकजीव होईपर्यंत शिजवायचं आहे. हे मिश्रण चांगलं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. आता हे बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. सारण तयार आहे. यातला गूळसुद्धा पूर्णपणे मेल्ट झालेला आहे. अशा प्रकारे हे सारण तयार झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करूया. सारण थोडं गार झालेलं आहे. आता ह्यात फ्लेवरसाठी एक चमचा वेलची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर ह्यात थोडी जायफळ पूडसुद्धा घालून घेऊ शकता.
चार तास झालेले आहेत. तांदूळ अगदी छान फुललेले आहेत. याचा रंगसुद्धा बदललेला आहे, मस्त पांढरा शुभ्र रंग आलेला आहे. एका चाळणीत हे तांदूळ काढून घ्यायचे आहेत आणि ह्यातलं पाणी पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. ह्यात अजिबात पाणी राहायला नको. आणि हे मी आता एका मिक्सर जारमध्ये टाकून घेतलेले आहेत. आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेले असतील तीच वाटी घ्यायची आहे, त्याने एक वाटी पाणी मोजून घ्यायचं आहे. यातलं अर्ध पाणी मी आता तांदूळात घालून घेते आहे. तांदूळ मिक्सरवर वाटून घ्यायचे आहेत. तांदूळ मिक्सरवर वाटून झालेले आहेत आणि याची अगदी छान फाईन अशी पेस्ट तयार करायची आहे. ह्यात अजिबात रवाळ तांदूळ वगैरे राहायला नको. इकडे मी एक जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्यात एक चमचा साजूक तूप टाकून घेतलेलं आहे. ते अशा प्रकारे कढईला लावून घेतलेलं आहे. आणि आता ह्यातच आपण जे तांदूळाचं मिश्रण वाटून घेतलेलं होतं ना, ते टाकून घेतलं आहे. राहिलेलं जे अर्धी वाटी पाणी होतं ते सुद्धा मी मिक्सरच्या भांड्यात घालून ते विसळून ह्यात टाकून घेतलेलं आहे. तांदूळ अशा प्रकारे अगदी बारीक वाटून घेतलेले आहेत. ह्यात अजिबात रवाळ तांदूळ दिसत नाही. पारीला सुद्धा छान चव यावी यासाठी यात पाव चमचा मीठ घालून घेतलं आहे. आता कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि गॅसची फ्लेम लो ठेवलेली आहे. मंद आचेवरच हे मिश्रण पूर्ण शिजवून घ्यायचं आहे, म्हणजे ह्यात गाठी गुठळ्या होणार नाहीत. मिश्रण एकसारखं हलवत राहायचं आहे आणि जसं जसं हे शिजत जाईल तसं तसं थोडं थोडं घट्ट होत जाईल. जर यात काही गाठी गुठळ्या व्हायला लागल्या तर त्या अशा प्रकारे चमच्याने मोडून घ्यायच्या आहेत आणि हे सगळं मिश्रण एकसारखं करत जायचं आहे. बऱ्याच वेळेस काय होतं ना, आपल्याला modak करायचे असतात पण तांदळाची पिठी नसते किंवा परदेशात राहणाऱ्यांना सुद्धा तांदळाची पिठी सहज मिळत नाही, तर त्यांच्यासाठी हा अगदी उत्तम पर्याय आहे. मिश्रण आता कढईपासून सुटायला लागलेलं आहे. याचा घट्ट गोळा तयार झाला आहे. कलरसुद्धा बदललेला आहे, ट्रान्सपरंट रंग आलेला आहे. अशा प्रकारे एक छोटा तुकडा बोटाने गोल फिरवून बघितला तर हा बोटाला चिटकत नाही. परफेक्ट मिश्रण शिजवून तयार आहे. चमच्याला लागलेलं सगळं मिश्रण काढून घ्यायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे. दहा मिनिट हे मिश्रण असंच झाकून ठेवायचं आहे. Modak वाफवण्यासाठी इकडे मी एका कढईत पाणी टाकून घेते आहे. यावर एक चाळणी ठेवून घ्यायची आहे. यात मी हे हळदीचे पानं ठेवून घेते आहे. तुमच्याकडे केळीचे पानं असतील तर ते सुद्धा ठेवून घेऊ शकता किंवा यात एखादा सुती रुमाल सुद्धा ठेवू शकता. चाळणीला तेल किंवा तूप लावून डायरेक्ट चाळणीत सुद्धा आपण modak वाफवून घेऊ शकतो. पानांना थोडं साजूक तूप लावून घेतलं आहे म्हणजे मोदकाला खूप छान सुवास येईल.
दहा मिनिट झालेले आहेत. आता हे मिश्रण परातीत काढून घेऊया. हे अजूनही गरमच आहे. पाव चमचा साजूक तूप टाकून घेऊया आणि हे थोडं मळून घ्यायचं आहे. हे मिश्रण खरं तर अजिबात मळायची गरज पडत नाही. मस्त मऊसूत लोण्यासारखा हा गोळा बनून तयार आहे. बघूनच तुम्हाला कळेल की हा गोळा किती मस्त मऊसूत असा झालेला आहे. आपण हे जे एक वाटीचं प्रमाण घेतलेलं होतं ना, ह्यात बरोबर अकरा मोदक तयार होतात. तर आता हे जे पीठ आहे याच्या आपण अकरा लाट्या करून घेणार आहोत अशा प्रकारे. आजचे हे मोदक आपण अगदी सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत. म्हणजे ज्यांना बोटाने पारी करता येत नाही त्यांनाही अगदी सहज शक्य आहे. तर आता बघा, ही पारी मी अशा प्रकारे पोळपाटावर लाटून घेते आहे. मध्यभागी थोडी जाडसर ठेवायची आहे आणि साईडच्या कडा अगदी पातळ पातळ लाटून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. किती झटपट याची पारी तयार झालेली आहे. ही पारी लाटायलाही अजिबात कठीण जात नाही. आता ह्याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे एक बोट आतल्या बाजूला ठेवायचं आहे, अंगठा आणि मधलं बोट याने आपल्याला अशा प्रकारे प्रेस करत जायचं आहे. जितक्या जवळजवळ पाडता येतील तितक्या जवळजवळ कळ्या पाडून घ्यायच्या आहेत अशा प्रकारे. पारी बघा अगदी छान पातळ झालेली आहे आणि ही पारी अजिबात कुठे याच्या कडा फाटलेल्या नाहीत. पहिल्यांदाच जरी तुम्ही मोदक बनवत असाल तरी मस्त कळीदार असा मोदक तयार करता येणार आहे. कळ्या पाडून झालेल्या आहेत आणि याची मस्त खोलगट अशी वाटी तयार झालेली आहे. आता ह्यात सारण भरून घेऊया. भरपूर सारण भरून घ्यायचं आहे म्हणजे मोदक खाताना छान लागतो. सारण भरून झालेलं आहे आणि आता अशा प्रकारे अलगद हातांनी हा मोदक बंद करायचा आहे. हळूहळू पाकळ्या जवळ आणत जायच्या आहेत अशा प्रकारे. अगदी सहज आणि पटापट हे मोदक वळले जातात. अशा प्रकारे ह्या कळ्या जवळ आणत जायच्या आहेत. बघा किती छान कळ्या आलेल्या आहेत. थोडा पाण्याचा हात लावून वरचं टोक पक्क बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक वाफवताना तुटणार नाही. आणि वरचा जो जास्तीचा पिठाचा भाग आहे तो काढून टाकायचा आहे. टोक अगदी जास्त मोठं ठेवायचं नाही, म्हणजे हा मोदक खाताना छान लागतो. आता तुमच्याकडे जर वेळ असेल तर मोदकाच्या पाकळ्या अशा प्रकारे चमच्याने थोड्या मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे मोदक दिसायला खूप छान दिसतो, सुबक असा मोदक तयार होतो. आपला हा मोदक आता तयार आहे. याच पद्धतीने राहिलेले सर्व मोदकसुद्धा करून घ्यायचे आहेत.
पिठीचे मोदक तुम्ही बऱ्याच वेळेस केले असतील, पण ह्या प्रकारचे मोदक जर केले नसतील तर एकदा नक्की करून बघा, तुम्हाला हे मोदक जास्त सोपे वाटतील. हे मोदक अगदी पटापट वळून तयार होतात. आपला हा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. तुम्हाला जर अशा प्रकारे मोदकाला कळ्या पाडणं कठीण जात असतील तर काय करायचं आहे, मोदकाची जी पारी आहे ती लाटून झाल्यानंतर अशा प्रकारे ह्याला प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. म्हणजे ह्या अगदी सोप्या पद्धतीने ह्याच्या कळ्या तयार होतात. आणि नेहमीप्रमाणे सारण भरून मोदक बंद करून घ्यायचा आहे. सर्व मोदक बनवून झालेले आहेत आणि मस्त सुबक असे मोदक बनवून तयार आहेत. आपण जे एक वाटीचं प्रमाण घेतलं होतं ना, त्यात बरोबर ह्या आकाराचे अकरा मोदक बनवून झालेले आहेत. तुम्हाला कोणत्या प्रकारचे मोदक आवडतात, तळणीचे मोदक आवडतात की उकडीचे, हे तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. इकडे पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे. यावर चाळणी ठेवून घ्यायची आहे आणि झाकण ठेवून हे मोदक बारा ते पंधरा मिनिट वाफवून घ्यायचे आहेत. बारा मिनिट झालेले आहेत, मोदक वाफवून तयार आहेत. हे गार होऊ देऊया. मोदक वाफवताना अजिबात चिरलेले किंवा फुटलेले नाहीत. मस्त मऊसूत आणि कळीदार मोदक खाण्यासाठी तयार आहेत. तुम्हाला हे मोदक कसे वाटले मला नक्की सांगा हं. आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. Thank you.